उपाशी आहे, फक्त मेंढ्याच नाही तर हा जगाचा मालक माझा बाळूमामा तीन दिवस झाले उपाशी. गावाच्या आणि डोंगराच्या मधोमध एक छोटासा ओढा होता. तीन दिवस पाऊस झाल्यामुळे ते ओढ्याला एका छोट्याशा नदीचं रूप धारण केलं. ओढा धोधो धोधो असा वाहू लागला. आता तंबूमध्ये पाणी जाऊ लागलं. तंबूमध्ये पाणी जाऊ लागले. या जगाच्या मालकाला आता थंडी वाजू लागली. सेवकाने दगडाची शय्या निर्माण केली. त्या शय्येवरती हा जगाचा मालक चौड्यावरती बसलेला. खांद्यावरती घोंगडा आहे, कपाळाला भंडारा आहे, हातामध्ये काठी आहे, पायामध्ये जोड आहे. सुंदर देखणं रूप माझ्या मामाचं. कदाचित त्या वरुण राजाला, कदाचित त्या मेघ राजाला काळजी असावी, हा जगाचा मालक तीन दिवस उपाशी आहे. काही वेळ पाऊस उघडला. जसा पाऊस उघडला तसं मामाने सेवकांना सांगितलं, जा आणि समधी माझी मेंढ्या डोळ्यामध्ये चारायला न्या. जशी बकरी चारायला नेली, आता मामाच्या पोटामध्ये आग उठू लागली. मामाने एका सेवेकराला बोलवलं. सेवकरी धावत पळत आला, जी मामा, मामा तुम्ही मला बोलवलं? होय, म्याच तुला बोलवलं आहे. बोला ना मामा. त्याचं नाव होतं वसू. अरे वसा, तीन दिवस झालं बघ माझ्या पोटामध्ये काही बी नाही. अरे जा आणि तळावरती जर काही खायला असेल तर माझ्याकरता घेऊन ये. तसा वसू पळत पळत गेला. आता तंबूमध्ये माझ्या मामाला खाण्याकरता शोधू लागला, पण तीन दिवस झाला गावकऱ्यांचं काही खाणं नाही, गावकऱ्यांच्या भाकरी आल्या नाही. तळावरचे असणारे अन्नधान्य संपूर्ण गेलेलं होतं. वसू आता खाण्याकरता पाहावं लागला, पण तंबूमध्ये काही सुद्धा खाण्याकरता शिल्लक नाही. तंबूच्या एका कोपऱ्याला छोटासा चतकोर भाकरीचा तुकडा या वसूला सापडला. चतकोर भाकरीचा तुकडा वसूला हातामध्ये घेतला. त्या चतकोर भाकरीवरती बुरशी चढलेली. बुरशी चढलेला हा भाकरीचा तुकडा वसूला हातामध्ये घेतला. वसू मनामध्ये विचार करू लागला, जर हा बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा जर माझ्या मामाला खायला दिला तर मला किती पाप लागेल. पण मामानं सांगितलं, जी काही त्या तंबूमध्ये आहे ती माझ्याकरता खायला घेऊन या. जर मामाला तुकडा सापडूनही जर सांगितलं तंबूमध्ये काहीच खायला नाही तर तिकडूनही मला पाप लागेल. हा चतकोर भाकरीचा तुकडा मामाला दाखवला पाहिजे. वसू तो चतकोर भाकरीचा तुकडा मामाकडे घेऊन गेला. मामा, मामा तंबूमध्ये काही बी खायला राहिलं नाही बघा मामा, फक्त हा चतकोर भाकरीचा तुकडा सापडला. या माझ्या मामाने, या जगाच्या मालकाने चतकोर भाकरीचा तुकडा आपल्या हातामध्ये घेतला आणि धोतराच्या पाण्यानं मामा त्याच्यावरती बुरशी पुसू लागली. व स्वतः मामांना विचारू लागला, मामा हा बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा तुम्ही खाणार की काय? माझ्या मामाचं उत्तर ऐका, मामाचं उत्तर एवढं घरी घेऊन जा. माझ्या मामानं त्यावेळेस सांगितलं आणि आज त्या मी खरं होताना बघतोय. माझ्या मामानं सांगितलं, रे वशा, जर हा बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा जर मी आज खाल्ला नाही, जर हा बुरशी लागलेला शिळा भाकरीचा तुकडा जर मी आज खाल्ला नाही तर माझा पुढचा दिवस चांगला येणार नाही. आई, माझा पुढचा दिवस आई माझ्या या स्तरावरती. अरे हजार हजार माणसांच्या पंक्ती एकाच वेळेला उठतील आणि एकाच वेळेला एवढ्या पंक्ती उठत नाही. माझा परत तितकं शिल्लक राहील. माझ्या मामानं त्यावेळी सांगितलं आणि आज आम्ही हे पूर्ण होताना पाहतोय. माझ्या मामाच्या तळावरती हजार हजार भक्तजन एकाच वेळेला उठतात आणि एकाच वेळेला उठू नाही तितकं अन्न परत शिल्लक राहतं. माझ्या मामानं त्यावेळी सांगितलं आणि ते आज आम्ही पूर्ण होताना पाहतोय.